बऱ्याच महिला घरी ढोकळा बनवत नाहीत, कारण त्यांची तक्रार असते की आमचा ढोकळा फुलतच नाही. पण ढोकळा का फुलत नाही आणि काय केल्याने फुलेल ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सीमा, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
ढोकळ्याच्या सुरुवातीला बघा मी ही वाटी घेतलेली आहे. ह्याच वाटीने आपल्याला सगळं पीठ मोजून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाणीसुद्धा ह्यानेच मोजून घ्यायचं आहे. तुमच्या घरातसुद्धा अशी एखादी वाटी असेल ना, त्याच वाटीचं तुम्ही प्रमाण ठेवा, म्हणजे बनवताना आपल्याला एकदम इझी जातं. इथं बघा हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, मी एक वाटी घेते चमच्याने भरून भरून. आणि हे डाळीचं पीठ आहे ना घरी दळून आणलेलं आहे छोट्या गिरणीवरनं. तुम्ही जर बाहेरनं पीठ आणलं ना तर ते व्यवस्थित चाळून वगैरे घ्या. मी पीठ आणल्या आणल्या चाळून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आता चाळायच्या काहीसुद्धा आवश्यकता नाही. आणि जर बाहेरचं पीठ असेल ना तर काय होतं, त्याच्यात थोडंसं काही डाळी वगैरे राहिलेली असते ती, आणि विकतचं पीठ म्हटलं की त्याच्यात बाकीच्या डाळी भेसळ असतात, त्याच्यामुळे चवसुद्धा एवढी चांगली लागत नाही. तर त्यासाठी घरचं डाळीचं पीठ असलं का नाही तर एकदम व्यवस्थित बघा. आता इथं मी चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि इथं अर्धा चमचा साखर घेतलेली आहे आपण. ह्याच्यात हिंग आपल्याला एकदम थोडासा टाकायचा आहे. आता याच्यावर आपल्याला बघा मी लिंबू असं कापून घेतलेलं आहे. आपल्याला याच्यावर एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा अर्धा करून आपण एक लिंबू पिळून घेऊया याच्यावर. लिंबू पिळल्यामुळे आहे ना ढोकळा खूप छान लागतो, एक चांगला टँगीनेसपणा येतो, चवीला खूप छान लागतो, आंबट गोड तिखट खारट. तर एक लिंबू आपण पिळून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला एक छोटी पळी भरून तेल घालायचंय. सगळं थोडंसं असं फिरवून घ्यायचं. प्रत्येक जणींची तक्रार असते बघा, आमचा ढोकळा एकदम स्पंजी होत नाही, काही नाही. ते आज मी तुम्हाला एकदम परफेक्ट सगळं प्रमाणात आणि एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ढोकळा बनवला ना तरी तुम्हाला एकदम व्यवस्थित येईल बघा. आता याच वाटीने आपण एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला सांगते बघा मी एकदम परफेक्ट प्रमाण तुम्हाला दाखवायसाठी मी वाटी भरून घेतलेली आहे. आता आपण पाणी थोडं थोडं करून वतायचं आहे. किती पाणी लागतंय ते तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाण कळेल. आता एकदम थोडं थोडं पाणी घालून, म्हणजे गुठळ्या वगैरे अशा होऊ नयेत म्हणून पाणी थोडं थोडं घालून आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. आणि घरचं डाळीचं पीठ असलं का नाही की एकदम छान ढोकळा बनतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. विकतचं पिठात थोडीफार भेसळ असती, त्याच्यामुळं चवीला एवढा काही खास लागत नाही. सगळं व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालत. आपल्याला बॅटर जास्त सैल नाही करायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही होऊन द्यायचं आहे. सगळ्या गाठी याच्यातल्या मोडल्या पाहिजेत. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही अगदी पटकन बनवचाल आणि एकदम पहिल्यांदा बनवण्यातच तुमचा ढोकळा एकदम इझी आणि एकदम छान होईल बघा.
तर बघा आपण आत्तापर्यंत अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी राहिलंय. आता याच्यातलं आपल्याला थोडंच पाणी घ्यायचंय. बघा एकदम थोडं पाणी घेतलंय. ही किती म्हणजे आपण पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला अजून एकदा फेटून दाखवते पीठ कशा प्रमाणात आपल्याला लागणार आहे ते. तर बघा पीठ आपल्याला इतपत सैल पाहिजे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. बघा एवढं घट्ट पाहिजे, इतकं घट्ट पाहिजे आपल्याला. करेक्ट बघा पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आपण एक वाटी पाणी घेतलं होतं, त्याच्यातलं पाऊण वाटी पाणी वापरलेलं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी. आणि बेसन पीठ मी कसं भरून घेतलं हेही तुम्हाला दाखवलेलं आहे. हाताने ओतलं नाही काय नाही, डायरेक्ट मी चमच्याने बेसन पीठ घेतले. त्याच्यासाठी आपल्याला एवढं पाणी लागलं. जास्त दाबून वगैरे काही मी बेसन घेतलं नाही, नुसतं चमच्याच्या साह्याने ओतले. आता हे पीठ आहे ना, आपण 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवून देऊया. आपण पीठ मुरायला ठेवलंय तोपर्यंत आपण पाणी गरम करून घेऊया. तर बघा इथं पाणी गरम करायसाठी कढईत मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि थोडंसं पाणी असं वाटीत घेतलेलं आहे. म्हणजे याच्यावर भांडं ठेवलं ना आपण की चांगलं दाबून बसेल म्हणून आपण हे वाटी ठेवलेलं आहे. आता पाणी आधी का गरम करायला ठेवायचं ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर फोडणीसाठी आपल्याला इथं मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या, म्हणजे फोडणीत चांगला त्याचा तिखटपणा पण उतरतो. इथं मी कोथिंबीर एकदम धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे. थोडाफार कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याने एकदम छान सुगंध येतो फोडणीत आणि चवसुद्धा एकदम छान लागते बघा. तर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण थोडंफार कमीच घ्या. हा छोटा ग्लास आहे, याच्यात आपल्याला अर्धा ग्लास पाणी घ्यायचंय आणि त्याच्यात अर्धा चमचा साखर घालायची आणि साखर आपल्याला छान विगरेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचे दाणे दाणे साखरेचे अजिबात राहायला नको आहेत, पूर्ण विगरली पाहिजे. म्हणजे ती फोडणीत ओतली की आपल्याला चव छान लागते त्याची. आपण बॅटर 10 मिनिटं बाजूला ठेवलं होतं, एकदम छान पीठ भिजलेलं आहे. तर आता आपल्याला ढोकळा बनवण्यापूर्वी इथं मी बघा कुकरचं भांडं घेतलेलं आहे, आपण याच्यात ढोकळा बनवणार आहे. तर आपल्याला आधी तयारी करायची. बघा याच्यात मी अर्धी पळी तेल घालून घेते. तेल आपल्याला पूर्ण भांड्याला लावून घ्यायचंय, म्हणजे ढोकळा बिलकुल चिकटणार नाही. कडेला लावायचं आणि मध्ये सुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचं तेल. तर आपल्याला पीठ फेटायला घेण्यापूर्वी ही पूर्वतयारी असते बघा, व्यवस्थित तेल इथे लावायचं. म्हणजे आपण भांडं ठेवलं, पीठ फेटलं की लगेचच आपल्याला ढोकळा याच्यात टाकता येतो. नाहीतर काय होतं, आधी आपण पीठ फेटून घ्यायचं, नंतर मग भांड्याला तेल लावायचं, त्याच्यात टाइम जातो. तर बघा सगळं भांड्याला असं तेल लावून घेऊन कढईत ठेवायचं.
तर ढोकळा बनवायसाठी पीठ भांड्यात ओतायच्या आधी काय करायचं ते आपण पाहूया. इथं पीठ एका दिशेने चांगलं व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं 2-3 मिनिटं. म्हणजे काय होतं, ढोकळा एकदम हलका आणि स्पंजी असा बनतो. व्यवस्थित छान असं फेटून घ्यायचं पीठ. गाठी तर याच्यात नाहीच आहेत बिलकुल, तरी सुद्धा आपण पीठ फेटून घ्यायचं, म्हणजे स्पंजी ढोकळा बनेल चांगला. तर बघा, आपण 5 मिनिटं छान फेटल्यामुळे छोटे छोटे छान बबल्स आलेले आहेत, त्याच्यामुळे स्पंजी बनतो. आता आपल्याला याच्यात इनोची एक पुडी घालायची, ही महत्त्वाची स्टेप आहे बघा. इनोची एक पुडी घालायची आपल्याला आणि लगेचच व्यवस्थित छान असं फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण चांगलं फेटलंय ना, हे बघा एकदम छान सगळं फेटून झालेलं आहे पीठ. आता आपल्याला लगेचच ही पीठ ह्याच्यात ओतायचं आहे भांड्यात. त्यासाठी आपण आधी पाणी गरम करायला ठेवलं होतं, कारण जोपर्यंत ॲक्टिव्ह आहे ना इनो तोपर्यंतच तो काम करतो. एकदा डिॲक्टिव्ह झालं की त्याचा असर सगळा कमी होऊन जातो. आता बघा पीठ लगेच ह्याच्यात आपण ओतून घ्यायचं. बघा पीठ सगळं ह्याच्यात ओतून घेतले. पटकन असं पीठ ओतायचं असतं, नाहीतर काय होतं, आधी आपण हे करायचं, झाकून घेऊया. 20 मिनिटं आपण बिलकुल खोलायचं नाही. गॅसची आग सुद्धा स्लो ते मीडियमच्या दरम्यान ठेवायची. तर बघा 20 मिनिटानंतर आपण झाकण काढलंय, ढोकळा एकदम छान स्पंजी झालेला आहे. तर आता हा शिजला हे कसं बघायचं आपण, तर काय करायचं, चाकूने पहिल्यांदा असं करून बघायचं. असं पीठ लागलं नाही की समजायचं ढोकळा एकदम परफेक्ट झालाय. आता ढोकळा एकदम परफेक्ट झालेला आहे. आपण गॅस बंद करून ढोकळा थंड व्हायला ठेवूयात. मी तुम्हाला सुरुवातीला तेल लावायला सांगितलं होतं, त्याचं कारण सांगते बघा. ह्याच्या कडा बघा एकदम सगळ्या अगदी मनाने रिकाम्या झालेल्या आहेत. याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा तेल लावायचं असतं. बघा सगळं एकदम सुटलेलं आहे आणि आता थंड सुद्धा झालेलं आहे. आपण आता पलटी करून घेऊयात. बघा किती सुंदर झालेला आहे ढोकळा, एकदम मस्त स्पंजी बघा एकदम छान झालेला आहे. याच्यासाठी आधी तेल लावून घ्यायचं असतं. आता थोडासा अजून थंड होऊन देऊयात, मग आपण नंतर कट करूया. तर बघा ढोकळा थंड झालेला आहे, आता आपण कट करून घेऊया. बघा एकदम स्पंजी झालेला आहे, एकदम मौसूद. आता स्पंजी होण्याचं कारण काय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण पाणी गरम करायला ठेवतो ना त्याच्या वेळेसच लगेचच खाली इनो घालून घ्यायचा. पाणी गरम झालेलं असतं, इनो घालून घेतला की लगेचच इनो ॲक्टिव्ह असतानाच आपल्याला कढईतल्या भांड्यात ते पीठ ओतायचं आहे. त्याच्यामुळे एकदम मौसूद असा स्पंजी ढोकळा होतो.
काय काय बायका काय करतात माहितीये का, आधीच पिठात सोडा घालतात आणि नंतर पाणी गरम करायला ठेवतात. त्याच्यामुळे तोपर्यंत सगळा इनो डिॲक्टिव्ह झालेला असतो, त्याच्यामुळे ढोकळा काही फुललेला जात नाही. आपण इनो घातल्या घातल्या लगेचच ढोकळ्याचं पीठ टाकलं, बघा किती स्पंजी झालेलं आहे, एकदम मस्त अगदी कापसासारखा मौसूद झालेला आहे. ढोकळ्याला तडका देण्यासाठी इथं आपण एक पळी तेल गरम केलेलं आहे. आता तेल चांगलं कडक झालेलं आहे. त्याच्यात आपण मोहरी घालून घ्यायची एक चमचा. मोहरी घातली की लगेचच मिरची घालायची, म्हणजे चांगला तिखटपणा उतरतो मिरचीचा. आणि लगेच एक चमचा जिरे घालायचे आणि भरपूर असा कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातला की त्याच्यानंतर आपल्याला ह्या फोडणीत हे साखरेचं पाणी जे आपण बनवलं होतं ना ते पाणी ओतायचं आहे बघा. आणि फोडणी थोडी थोडी करून ढोकळ्यावर ओतायची. म्हणजे छान तिखट, गोड, आंबट, खारट असं ढोकळा एकदम सुंदर लागतो. आता आपण ह्याच्यावर फ्रेश कोथिंबीर थोडी थोडी घालून घेऊया. ही रेसिपी आहे ना, मी तुम्हाला अगदी सर्व प्रमाणात सहित एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी अवश्य करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुमचा ढोकळा अगदी परफेक्टच झालेला असणार आहे.